समाज आपल्यासोबत आलेला आहोत. आम्ही शांतप्रिय गतीने आम्ही आता निषेध मोर्चा काढलेला आहे. जर का आरोपीला 2 दिवसामध्ये अटक केलं गेलं नाही तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन पूर्ण महाराष्ट्रामध्ये छेडले जाईल, असं मी सर्व समाजाच्या वतीने आणि सामाजिक संघटनेच्या वतीने मी सरकारला आवाहन करतो.
नाव सांगा.
माझं नाव सुधाकर सोनवणे, मी आदिवासी समाजाचा सामाजिक सेवक आहे आणि तसंच सर्व सामाजिक संघटना इथे एकलव्य संघटना असतील, आदिवासी एकता परिषद असतील, एकलव्य परिषद असतील, क्रांती सेना असतील, आदिवासी एकलव्य क्रांती सेना असतील, अशा बहुसंख्य संघटना या ठिकाणी उपस्थित आहे. आणि या संघटना आमच्या सर्व या चिमुकलीच्या आईवडिलांच्या सोबत आहे, त्यांच्या दुःखामध्ये सामील झालेल्या.
मी आशाबाई भगवान ठाकरे, मी भुसाल कंडारीहून आलेली आहे. मी फक्त या मुलीसाठी नाही, मी प्रत्येक समाजासाठी आलेली आहे. जे काही गरीब घराण्यातली मुलगी होती ती एकाची मुलगी न होती, पुऱ्या भारताची मुली होती ती. आणि त्या भारताला न्याय मिळालाच पाहिजे. आणि जो कोणी आरोपी असेल त्यांना फक्त फाशीची शिक्षाशिवाय दुसरी शिक्षा नको. नाहीतर प्रशासनाने हे विचार करायला पाहिजे की जे काही आमचे पोलीस कर्मचारी, जे काही अधिकारी असतील त्यांनी त्याला बघूनच एन्काउंटर करून टाकायला पाहिजे. ही आमची मनाची अपेक्षा आहे आणि हेच आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे त्या मुलीच्या आईवडिलांना आणि तिच्यावाला जे कोणी नातेवाईक असतील आणि याच्यामध्ये अशा प्रत्येक गावाला अशा घटना झालेल्या आहे, त्यांना फक्त न्याय मिळाला पाहिजे की आमच्या समाजावर अन्याय होत आहे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. बस.
6 वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून खून झाल्याची घटना घडली आहे.
तरी सदर प्रकरणामध्ये परवाच्या दिवशी आमच्याकडं गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सुरुवातीला 363 आणि 302 प्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केलेला होता. काल त्या मुलीचं मग पोस्टमार्टम वगैरे झाल्यानंतर त्याच्यावर तिचे लैंगिक अत्याचार झाल्याचं निदर्शनास आल्यामुळं सदर गुन्ह्यामध्ये भारतीय दंडसंहितेच्या 376 प्रमाणे आणि पोक्सो ॲक्टप्रमाणे आम्ही त्याच्यामध्ये कलम ॲड केलेले आहेत. त्याच्यामधला जो आरोपी आहे तो परवा दिवशीपासून फरार आहे. तर त्या संबंधानं आम्ही पूर्ण जामनेर तालुक्यामध्ये आणि आजूबाजूच्या तालुक्यामध्ये त्याचे फोटो वगैरे viral करून आम्ही सर्व पोलीस पाटील लोकांना, आमच्या सर्व पोलीस स्टेशनला आम्ही कळवलेलं आहे. पोलीस स्टेशनचे आमचे 2 पथक, 2 अधिकारी, 2 पथक, RCB आहे आमची, त्याच्यानंतर LCBचे लोक आहेत, आमचे SDP ऑफिसचे लोक, सर्वजण आरोपीचा आम्ही शोध घेतो आहे. आरोपीचा शोध घेऊन आरोपी अटक करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
सर, नेमका आरोपीने कशाचा आमिष दाखवून मुलीवर अत्याचार केले, काय नेमकं घटना?
नाही, तो आरोपी आणि ती मुलगी आहे एकाच गावामध्ये, घराच्या घराच्या जवळजवळच घरं होती त्यांची. तर त्या मुलीला आईस्क्रीम देतो, चॉकलेट देतो म्हणून त्यांना बाहेर घेऊन जाऊन केळीच्या बागेत नेऊन अत्याचार केलेले आहेत, असं निष्पन्न झालेलं आहे.
नेमका मुलीचा मृत्यू कसा झाला सर? म्हणजे काय गळा दाबून मृत्यू झालाय की काय?
म्हणजे ते सेक्शुअल ऑफेन्सेस म्हणजे सेक्शुअल इंटरकोर्स करत असताना तिच्या डोक्याला मार लागल्यामुळे हेड इंजुरी झालेली आहे, त्यामुळे तिचा मृत्यू झालेला आहे.
साहेब, संशयित आरोपीचा कोणत्या नातेवाईकाला आपण विचारपूस तपास वगैरे केला का त्यांच्याकडे काही आरोपी संदर्भात?
आता संशयित आरोपी जो आहे त्या आरोपीचा भाऊ आमच्या टीमसोबतच आहे की हा जो आरोपी आहे ज्या समाजातून येतो तो जंगलामध्ये इकडं तिकडं कुठं तर फिरत आहे, तिकडले रस्ते वगैरे माहीत होण्याकरता म्हणून आम्ही त्याच्या समाजाचे लोक आहेत, ते त्यांचे पुढारी लोक आहेत, ते पण आम्हाला मदत करतायत. त्याचा भाऊ, त्याच्या आईवडिलाकडं पण आम्ही विचारपूस केलेली आहे. तो इकडला आपल्या जळगांव जिल्ह्यामधला, जळगांव तालुक्यामधला राहणार आहे. तो ज्या ठिकाणी नोकरी पूर्वी करत होता त्या ठिकाणी पण आम्ही आमचे लोक, गोपनीय लोक ठेवलेले आहे. त्या ठिकाणी पण तो येईल तर आम्ही त्याला मग अटक करून घेऊ.